दररोजच्या भाज्यांमध्ये काय बनवावं हा प्रश्न प्रत्येकालाच असतो. तर आज आपण बनवतोय चवळीची झणझणीत भाजी. तर ऑप्शन निवडत असाल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी परफेक्ट आहे. डब्यासाठी तर उत्तमच आहे, कारण ही सुकी भाजी आहे आणि दुपारच्या जेवणासाठी सुद्धा उत्तम ऑप्शन आहे. बघा इथे काय तेलाची तर्री सुटलेली आहे, एकदम जबरदस्त. खूप कमी वेळ लागतो आणि परफेक्ट भाजी होते, एकदम चवीला जबरदस्त आणि कमीत कमी वेळामध्ये घरच्या घरी साहित्यांमध्ये अगदी कमी मसाल्यांचा वापर करून सुद्धा ही भाजी चवीला छान लागते. चला बघूया. तर आता सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये मस्त 2 चमचे तेल गरम करायला ठेवायचं. लगेच त्यात थोडंसं जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की त्यामध्ये लगेच आपण बाकीचे इंग्रेडियंट टाकूया. तर आता चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आधी चॅनलला सबस्क्राईब करा. जिरं छान फुललेलं आहे. यामध्ये 2 स्प्लिट केलेल्या तिखटवाल्या लवंगी मिरची टाकल्या आहेत. अद्रक लसूणचा ठेचा टाकलेला आहे. छान 2-3 मिनटं परतून घेऊया. लगेच बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदासुद्धा छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त त्याचा कलर चेंज झाला पाहिजे. त्याच्यानंतर लगेच आपण चिमूटभर हळद टाकूया. थोडेसे मसाले टाकूया जे की घरचे असतात. घरगुती मसाला टाकायचा 1 चमचा. त्याच्यानंतर कलरसाठी आपण 1 चमचा लाल काश्मीरी पावडर टाकतोय. मसाले टाकलेले आहेत. आता आपण यामध्ये अर्धा चमचा धनेपूड टाकून घेऊया आणि हे मसाले चांगले आता तेलावर परतून घ्यायचे आहेत. 2-3 मिनटं मसाले छान असे परतून घेऊया. त्याच्यानंतर आपण रात्रभर भिजत ठेवलेली चवळी यामध्ये घालूया. चवळी छान अशी फुगली आहे बघा, मस्त झालेली आहे. चवळी छान तेलावर परतून घेऊया 2-3 मिनटं, अगदी त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं. याला बघा तेल सुटलेलं आहे छान असं. आता यावर 2-3 मिनटाचं झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, म्हणजे आपली चवळी मस्त खायला लागणार. तर आता 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. बघा याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता या सुक्या भाजीबरोबर तुम्हाला जर भाकरी बनवायला शिकायची असेल, चपाती बनवायला शिकायची असेल तर तुम्ही वरती आय बटनवर मी एक लिंक देते दोन्ही पदार्थांची. तुम्हाला चपाती परफेक्ट मौसूद आणि मस्त फुगलेली चपाती बनवायची असेल तर वरती आय बटनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चपातीची व्हिडिओ मिळून जाणार. आणि तुम्हाला जर भाकरीची व्हिडिओ बघायची असेल, मस्त पांढरी शुभ्र आणि मस्त टम्म फुगलेली, तरीसुद्धा आय बटनवरच क्लिक करा, तिथे तुम्हाला भाकरीची व्हिडिओसुद्धा मस्त मिळून जाणार. तिथे तुम्ही दोन्ही रेसिपी बघून घ्या. तर आता इथे मी 2-3 मिनटाचं झाकण ठेवलं होतं पाणी घालून. त्याच्यानंतर आपण झाकण काढलं आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घातला लालसर बघून आणि मस्त असा खोबऱ्याचा बारीक केलेला कूट घातलेला आहे, म्हणजे मिक्सरला फिरवलं. खोबरं आधी मस्त गॅसवर भाजून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घातलेलं आहे आणि लगेच थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. चवळी छान झाकण ठेवून शिजवून घ्यायची, अगदी पाणी कमी होईपर्यंत मस्त चवळी शिजते. चेक करूया आपली चवळी शिजली आहे की नाही.
तर बघा मस्त अशी चवळी शिजलेली आहे. तर आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं फक्त अजून असंच गॅसवर ठेवूया मंद आचेवर. त्याचं मस्त तेल सुटलं ना की नंतर मग आपण ही सर्व करायला घेऊया, कारण प्रत्येक सुक्या भाजीला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत भाजी चांगली शिजू द्यायची, म्हणजे ती मस्त झणझणीत होते. तर तेल सुटलं नाही तर त्याला पाणी सुटायला सुरुवात होते, म्हणून थोडं तेल सुटण्याची वाट बघायची. तर बघू शकता कोथिंबीर टाकल्यानंतर याचा कलर किती मस्त असा चेंज झालेला आहे. खूप सुंदर भाजी होते, मस्त चवीला होते. आणि आत्ता बघा किती छान असं तेल ह्या भाजीला सुटलेलं आहे. तर आत्ता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. ऑफिसच्या डब्यासाठी ही भाजी उत्तम आहे, तुम्ही नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. Thank you.